आणि आपल्याला हार्ड डिस्क कविता, मला इंग्रजी शब्द त्यांचे उच्चारसुद्धा येत नाहीत, पण अर्धे इंग्रजी अर्धे, पण तरीसुद्धा त्यांनी आपल्याला रात्री पण क्षितिजा पलीकडचे तारे दाखवलेले आहेत, कारण त्यांच्याकडे गुगल मॅप आहे आणि त्यांनी खूप अभ्यास केलेला आहे आणि त्यांनी आपल्याला पृथ्वीभोवताली फिरवून त्या पृथ्वीच्या समोरच्या बाजूचे सुद्धा दाखवलेले आहेत तारे. तर ते संपूर्ण फिरवून झालं त्यांनी. हां, रसातळातले अगदी संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यांच्याकडे गुगल मॅप आहे आणि ते खूप त्यांनी ज्ञान घेतलेलं आहे आणि आपल्यालासुद्धा त्यांनी इथे दाखवलेलं आहे. धन्यवाद सर. आता याच्यापुढे कविता सादर करण्यासाठी आपले ज्येष्ठ, सर्वात ज्येष्ठ कवी अशोक नार्वेकर यांना बोलवत आहेत. भाई या, आपली कविता उत्कृष्ट सादर करावी अशी विनंती करत आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद. हॅलो, नमस्कार. माझं नाव अशोक पुंडलिक नार्वेकर. मी गिरगावला राहतो. तुमच्यामुळे, माझ्या सरांमुळे मी कविता सादर करण्यास शिकलो. तुमच्या सरांमुळे तुमच्या आमच्यासारखी सगळी कवी भावंड भेटलीत. आणि इथलं जो वातावरण आहे आपलं, ते भावा बहिणीचं आहे. हे सरांमुळे आम्ही शिकलो. गुरुदत्त सर, हा शाळेतले, इथले सर आमचे. माझ्या कवितेचं नाव आहे दर्शन दे भगवंता. आमचं विरारला मोठं मंदिर आहे, तिथला मी गायक आहे छोटासा, पूर्वीपासूनचा, 67-68पासूनचा. त्यांच्यावर मी लिहिलं आहे. विरार गावी मंदिर अमुचे, विरार गावी मंदिर अमुचे, दे दर्शन भगवंता गुरुवरा, दे दर्शन भगवंता गुरुवरा, दे दर्शन भगवंता. गुरुपौर्णिमा दत्त जयंती, गुरुपौर्णिमा दत्त जयंती, शिष्य घेऊनी बसती गुरुजी, शिष्य घेऊनी बसती गुरुजी, करतील उत्सव छान गुरुवरा, करतील उत्सव छान गुरुवरा, दे दर्शन भगवंता गुरुवरा, दे दर्शन भगवंता. अष्टमी दिवशी शिवरात्रीला, अष्टमी दिवशी शिवरात्रीला, मंत्रतंत्र होम करता, मंत्र तंत्र होम करता, शक्ती देती बलवान गुरुवरा, शक्ती देती बलवान गुरुवरा, दे दर्शन भगवंता, गुरुवरा दे दर्शन भगवंता. मंदिरी बसले दत्त दिगंबर, मंदिरी बसले दत्त दिगंबर, भेटून गेले अवधूत चिंतन, भेटून गेले अवधूत चिंतन. गाणगापुरी वारी करता, गाणगापुरी वारी करता, दे दर्शन भगवंता गुरुवरा, दे दर्शन भगवंता. आम्ही बालके नमितो तुझला, आम्ही बालके नमितो तुझला, सांभाळून घे तू आम्हाला, सांभाळून घे तू आम्हाला, हीच विनंती तव चरणाला, हीच विनंती तव चरणाला, गुरुवरा दे दर्शन भगवंता, गुरुवरा दे दर्शन भगवंता, गुरुवरा दे दर्शन भगवंता. विरार गावी, विरार गावी मंदिर अमुचे, विरार गावी मंदिर अमुचे, दे दर्शन भगवंता गुरुवरा, दे दर्शन, दे दर्शन, दे दर्शन भगवंता, भगवंता.